श्री त्र्यंबकेश्वर मंदिर, मंगळवार पेठ, कराड येथे दरवर्षी सालाबादप्रमाणे महाशिवरात्र या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये श्री सिद्धिविनायक गणेश मंडळ, एल जी ग्रुप व शिवभक्तांच्या सहकार्याने महाप्रसाद पार पडतो. येथे शिवभक्त आपल्या यथाशक्तीने स्वरूपाने महाप्रसादाला सहकार्य करत असतात. हा महाप्रसाद दोन हजार सालापासून अखंड स्वरूपात श्री सुभाष तेली यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला जातो.
नमस्कार, मी चैतन्य राजेश जोशी. आपल्या कृष्णा तीरावर असलेलं हे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. ह्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या सर्व शिवभक्त आणि शिवकर्मानुसार दोन हजार सालापासून सुभाष अप्पा तेली या ठिकाणी सर्व या मंदिराच्या परिसराचं, मंदिराची देखरेख बघत आहेत. दोन हजार साल सालामध्ये ह्या मंदिरामध्ये एकदम बिकट परिस्थिती असल्यासारखं होतं. आप्पांनी इथं सर्व प्रकारची स्वच्छता, मंदिराचं ग्राउंड असेल, सभामंडप असेल, कलरकाम, जीर्णोद्धार, कलशारोहण आप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यावेळेस एकदम दुर्लभ प्रकारे माणसांचे दर्शन या ठिकाणी शिवांचं होत होतं. पण आत्ताच्या स्थितीमध्ये आप्पांच्या सर्व कर्मानुसार या ठिकाणी प्रचंड प्रकारची गर्दी, महाशिवरात्रीचा मोठ्या प्रकारे उत्सव हा साजरी होतो. महाशिवरात्रीच्या येणाऱ्या प्रथम सोमवारी या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन होतं. असं हे आपल्या त्र्यंबकेश्वर मंदिराचं मंदिर आहे. ह्या शिवशंकरांच्या अत्यंत प्रा प्राचीन मंदिर असल्यामुळं येणाऱ्या प्रत्येक भक्ताला विशेष फलदायक भेटतं. या ठिकाणी ह्याच महाशिवरात्रीला नाथ गोरक्षांची ध्वनी स्थापना आपण या ठिकाणी केलेली आहे. या माध्यमातून येणाऱ्या सर्व भक्तांना त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या दूर व्हावा या हेतून आपण या ठिकाणी कार्यरत केलेलं आहे. हे जे सर्व कार्य आहे यामध्ये सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो आप्पांचा असल्यासारखा आहे.
नाही, पण तुम्ही जी अ, कार्यकर्ता आहेत ती कधीपासून का आप्पांच्या ह्याच्यात अ, हे झाला?
दोन हजार चौदा पासून या ठिकाणी मी स्वतः येत आहे.
हां
दोन हजार चौदा पासून मी आप्पा आणि सुरुवात केलेली.
हां हां.
ह्या विशिष्ट सांगायची बाब म्हणजे ज्यावेळेस कलशारोहणाचं नियोजन घेतलेलं त्यावेळेस ह्या मंदिराची जर वैयक्तिक म्हणाल तर आर्थिक स्थिती काही नव्हती, पण आप्पांनी आणि उपस्थित सर्व भक्तांनी अशा प्रकारे इतक्या उत्तम पद्धतीनं हा कलशारोहण असेल, कलर काम असेल किंवा दगडी कलर काम असेल, हे एकदम अत्यंत शुद्ध पद्धतीनं करून घेतलेलं आहे. त्यानुसार भक्त हळूहळू हळू जशी प्रचिती येत गेली तशी लोकांची संख्या वाढत गेलेली आहे. आणि हे जे मंदिर आहे हे मंदिर कसं आहे तर नाथ संप्रदायाच्या माध्यमातून महाराजांचं नाव सिद्धेश्वरगिरी महाराज जे होते नाथ संप्रदायातले, त्यांनी त्यांच्या साधनेसाठी हे मंदिर स्थापन केलेलं होतं. आणि त्या साधनेच्या माध्यमातून आता सिद्धेश्वर महाराजांच्या समाधीचं सुद्धा आपल्या आप्पांच्या माध्यमातून जीर्णोद्धाराचं कार्य सुरू आहे. याकरताच या ठिकाणी ध्वनी नाथांचा स्थापना आपण केलेला आहे. त्यामध्ये गोरक्षांचं आवाहन, नाथपंथीतले शाबरीतले मंत्र, जप, यज्ञ ह्या ठिकाणी दर प्रदोषाला, महिन्यातनं दोन प्रदोष आहेत, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष, त्यामध्ये सर्व भाविक आपापल्या स्वइच्छेनं कर्म करतात.
आदेश.
तेली बोलतो आप्पा. मी दोन हजार साली जेव्हा चालू केलं इथं स्वच्छतेचं पहिलं मोहीम राबवली. निव्वळ स्वच्छ करणे, बाकी काय नाही. इतकी इथं दुरावस्था होती, लोक आजूबाजूला शौचास बसायचे, साप वगैरे भरपूर, झाडी भरपूर, पावसाचा चिखल, पावसाळ्यात तिथं गुडघाभर पाणी जायचे, इतकी बिकट परिस्थिती होती. अशा परिस्थितीत कुठं जरा रस्ता करणे, अमकं करणे, नगरपालिका पडली त्याची भाजी मंडई पडली त्याची जे काही मलबा निघाला होता तो आणून टाकून रस्ता केला, देवळाला प्रदक्षिणा मार्ग नव्हती. अशा अनेक बाबी करत करत आता थोडं वाढत गेलो आम्ही. पुन्हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला होता दोन हजार दोन साली, वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला होता ज्यांच्या साहेबांच्या ते. पुन्हा मानसिंग पाटील वगैरे त्यावेळी उपस्थित होते. असे बरेच कार्यकर्ते चांगले होते. सगळ्यांचं सहकार्य लाभलं, सहकार्यातून उद्धार होत गेला. देवळाच्या शिवालेख असा आहे अकराशे चव्वेचाळीस पंचेचाळीस शके असं त्याचा उल्लेख आढळतो. जवळजवळ सातशे ते आठशे प वर्षापूर्वीचे जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. आणि हळूहळू परत इथं अंधार असायचा, माणसं कोणी यायची नाहीत. मी एकटा येऊन बसायचो रात्री, पण प बरेच दिवस असे गेले. पण हळूहळू लोकांची संख्या वाढत गेली. आज इतकी वाढलेली आहे की स्त्रिया रात्री दहा वाजेपर्यंत, अकरा वाजले तरी इथे त्यात लाईटची सोय झाल्या, चारही बाजूला सगळीकडं ते प्रकाशमय झालेलं आहे.
म्हणजे भाविकांनी मदत चांगली केली आहे.
कुठलीही भाविकांनी सामुदायिक प्र पद्धतीनं मदत केली, शिखराचं काम निघालं, सगळ्यांनी लोकांनी दिले, पैसे दिले, वस्तुरूपात नव्याण्णव टक्के वस्तुरूपातच आपण सगळ्यांची मदत घेतलेली आहे आजपर्यंत. तिथं दक्षिणा घेतली जात नाही, विधी करायला संपूर्ण मुभा आहे. प्रत्येक चोवीस तास देऊळ उघडं ठेवलं आहे, पाणी घालायला कोणाला बंधन नाही. येऊन भाविकांनी स्वच्छतेनं सगळं वावरत्यात, मदत करतात मला, झाडलो कितीला अमके तमके अशा अनेक भाविक आहेत की येऊन स्वतः येऊन मदत करून जातात. मी नसलो तर स्वतः आवरतात. ही अशी सगळ्यांची भाविकांची श्रद्धा आहेत आणि अनेक प्रकारानं लोकांचं सहकार्य आहे. प्रसादसुद्धा
महाप्रसाद तुम्ही जो महाशिवरात्रीचा घालता तो कधीपासून घालता तुम्ही?
जवळजवळ बावीस तेवीस वर्षे झाले. पहिल्यांदा दहा किलो गावात गल्लीतनं तांदूळ गोळा करून मुलांना बारा पंधरा एक मुलांना जेवाय घातलं होतं. पंधराशे वीस झाले, वीसशे पंचवीस झाले, असं करत आलो. आणि हा प्रसाद सामुदायिक आहे, असा कुणाचा वैयक्तिक नाही. पाच रुपये बसणं किती ज्याच्या इच्छा असेल तो सगळ्यांचा
म्हणजे आता हा या महाप्रसादाला हजाराच्या संख्येनं आता यायला लागले.
यायला लागल्यात. पहिले आम्ही पोरं पोरं असायची, पोरांची बन आमचे जवळजवळ पन्नास साठ मुलं असायची माझ्याकडं. मुलांच्या सहकार्यातून पाणी सोय नव्हती, धरण नव्हतं, टिंबू योजनेचं खाली नदी वाळूचं पात्र होतं, तिथं खड्डा खाणून भले म्हणजे त्यांनी पाणी काढलं, पाणी इथं नव्हतं, पा दुष्काळ असायचा त्या काळात मी चालू केलं तेव्हा. पूर तर कधी आम्हाला बघायला पाच सहा वर्ष तर पूरच नव्हता.
आज नंतर आता पुराचं पाव प्रमाण वाढले आणि त्या पावपासून लोकांची संख्या वाढत गेलेली आहे. हळूहळू आता भरपूर झाले आणि हजारोच्या संख्येने प्रसाद होते. जवळजवळ दोनशे किलो तांदूळ आणि साठ किलो गुळ आणि साठ किलोचा रवा अशी खीर आणि आम त्याच्यात आमटी दालच्या वगैरे असं अशा प्रकारचं इथं कायमस्वरूपी भोजन असतं. खीर प्रथम, मसाले भात वगैरे असं या आता इथपर्यंत आम्ही मजल मारलेली आहे. पण हे सामुदायिक आहे, वैयक्तिक मालकीचं कुणाचंही नाही. इथं दक्षिणा कुठलीही घेतली जात नाही. सोयीचेनं माणसं काय दिले तर ते तेवढंच पिंडी पैसे, नाही ते एवढे द्या अभिषेक करायला पैसे, एवढं हे करा, असलं काही इथं कोणी नवा पैसा द्यायचा नाही आणि मी घेत नाही आणि देऊन देत नाही कोणाला.